आराध्या खुशाल पवार, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पहामी, वर्ग सहाव्याची विद्यार्थिनी. आज तुमच्या समोर एक नक्कल सादर करताय. नक्कलचे नाव आहे लाडकी बहीण. नमस्कार, राम राम मंडळी. काय म्हणता, तुमचं सर्व बेस चाललंय ना? मात काही खरं नाही बाप्पा. तुम्हाला का सांगू आता, जेव्हापासून लाडक्या बहीणचे पैसे मा बायकोला भेटले, तेव्हापासून मा बायकोनं मला भावच देणं सोडून दिलं. पहिले मी घरी आल्याबरोबर धावत जाऊन हातात पाणी देत होती. आता तर बाप्पा मलेच तहानलेलं मोकाट ढोरासारखं जावं लागते कुंडावर. पहिले मा एवढा धाक होता का इकडे माई आंघोळ नाही होत तर तिकडे जेवणाचं ताट तयार राहत होतं. आता तर बाप्पा मलेच आपल्या हातानं जेवण घ्या लागते. आता तर बाप्पा, पहिले कशी बी मजुरीले जात होती, आता जा म्हणतो तर मलेच म्हणते, मी कायले जाऊ, मा भाऊ मला एवढे मोठे पैसे पाठवते, तुम्हाला गरज असेल तर जा तुम्ही. पहिले कशी बी राहत होती खेड्यावरच्या बाईसारखी, आता तर बाप्पा तिची शान अशी एवढी वाढली का सकाळी उठल्याबरोबर तिची येणी फणी आणि फेअर अँड लवली चोपडणं चालू होऊन जाते. एक दिवस मी सकाळी उठलो, तिला वळखलंच नाही. मी म्हणलं, रात्री तर माई बायको माझ्यासोबत होती आणि भलतीच बाई कुठून आली बाप्पा. लाडक्या बहीणचे पैसे भेटायचे पहिले माई बायको लाजत उजत गाडीवर बसत होती. आता तर बाप्पा एवढा मोठा गॉगल लावून मला अशी चिपकूनच बसते का मलाच माई लाज वाटते. लोकांना मला ओळखलं नाही पाहिजे म्हणून मीच तोंडाला बांधून घेतो. लाडक्या बहीणचे पैसे भेटल्याबरोबर मा बायकोनं एवढ्या हिलची चप्पल घेतली आणि नागपुराला एक लग्न होतं ते एक तर घालून गेली आणि जे घसरून पडली का नाही, आता बँडेज बांधून एक टांग वर करून खाटल्यावर पडून आहे. आता घरची भांडे घासण्यापासून तर स्वयंपाक करण्यापासून तर कपडे धुण्यापासून तर पोराला दूध पाजण्यापासून सर्व काम मलेच करा लागते. हो, पण एक सिक्रेट सांगू का? जेव्हापासून लाडक्या बहीणचे पैसे मा बायकोला भेटले, तेव्हापासून मा बायको लई खुश आहे. मग मला बी कवा कवा खुश करून टाकते. आता घरची लक्ष्मी खुश तर मी बी खुश. बरं, जातो मंडळी, राम राम.